रविकांत तुपकरांच्या नेतृत्वात मेहकरात आक्रोश मोर्चा. शेतकऱ्यांना पीक विमा व नुकसान भरपाईची रक्कम तात्काळ मिळण्यासाठी काढण्यात आला मोर्चा. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली मेहकर शहरात आज एकोणतीस जुलैला आक्रोश मोर्चा काढण्यात आला. गेल्या वर्षीचा शंभर टक्के पीक विमा व नुकसान भरपाई मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची दावे तातडीने निकाली काढावेत, गेल्या वर्षीचा सोयाबीन कापसाचा भाव फरक मिळावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी व घरकुलाचे रखडलेले अनुदान तातडीने मिळावे यासह अन्य मागण्यांसाठी मेहकर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी रविकांत तुपकर यांच्यावर जेसीबीतून पुष्पवर्षाव करण्यात आला व आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे.
केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या होम टाउन मध्ये जर शेतकरी एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला असेल तर याचं चिंतन, आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे की सरकारमध्ये राहून तुम्ही काय करता. सत्कार सोहळे घेणं संपले असतील तर आमच्या शेतकऱ्याच्या पीक विम्याचाही प्रश्न जरा केंद्रात बोला, कारण पीक विम्याची योजना ही केंद्रातली आहे आणि ह्या ही विमा कंपनी शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या तयारीत नाहीये. हे फक्त वर्तमानपत्रातून बातम्या देतात की चोवीस तारखेला पैसे मिळणार, पंचवीस ला पैसे मिळणार. चोवीस तारीख होऊन गेली, आजची तारीख मला वाटतं एकोणतीस आहे, अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही. शंभर टक्के एकूण एक रुपया या कंपनीच्या उरावर बसून घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे. शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, सोयाबीन कापसातला जो भाव कमी मिळाला त्या भावाचा आणि आम्ही मागतोय तो भाव, याच्यातला भाव फरक सरकारने दिला पाहिजे. आणि जंगली जनावरांचा जो शेतीला त्रास होतो त्याच्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड आम्हाला करून दिलं पाहिजे. नुकसान भरपाई जी वन्य प्राण्यांपासून नुकसान इथून होते त्याचा मोबदला वाढून दिला पाहिजे आणि घरकुलाचं रखडलेलं अनुदान सुद्धा ताबडतोब आम्हाला दिलं पाहिजे. या मागण्या घेऊन आजचा मोर्चा आहे.